कायद्याने वागा लोक चळवळ आणि कल्याण विकासिनी आणि जनआंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय आणि इतर विविध संघटनांच्या वतीने आम्ही हा विषय आता लावून धरलेला आहे. बेपत्ता मुलींचे प्रकार ठाणे जिल्ह्यामध्ये पण खूप वाढत आहेत आणि पालकांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना ते शोध करण्यासाठी पोलिसांची जी जबाबदारी पाहिजे त्याबाबत सहकार्य मिळत नसल्याने किंवा पोलीसची जी संवेदनशीलता आहे ती तेवढीशी दिसत नसल्याने तर आता आम्हीच पुढाकार घेतलेला आहे आणि बेपत्ता मुलींचा शोध घेऊया, हुडकून काढूया ह्या मोहिमेखाली आता आम्ही हा मोहीम सुरू केलेली आहे. माननीय पोलीस आयुक्तांना तसं पत्र देऊन की याबद्दल जर कारवाई होत नसेल तर आम्हालाच आता आंदोलनाला बसावं लागेल. तर ही भूमिका आम्ही घेतल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर थोडासा भूमिका घेतली आहे. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, पोलीस महासंचालकांनी याच्याबद्दल SOP पण तयार केलेली आहे. खरं तर महिलांबाबतचे जे हे प्रश्न हे संवेदनशील असतात आणि त्यांनी कुठल्याही पोलीस स्टेशनला जरी तक्रार केली, संबंधित पोलीस स्टेशन नसलं तरी, तर त्यांची तक्रार घेणे हे आवश्यक असतं आणि महिलांच्या बाबतीत संवेदनशीलता ही दाखवणे अतिशय गरजेचं आहे. त्या कुटुंबाचे काय हाल होतात हे आता आम्ही काही कुटुंबांच्या ज्या पीडित आहेत त्यांना भेटल्यावर आम्हाला लक्षात आलेलं आहे. त्यामुळे हा विषय आम्ही अतिशय मनावर घेतलेला आहे सर्वांनी मिळून आणि पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर आता आजचा हा आंदोलन जरी तात्पुरता स्थगित केला असला तरी हा प्रश्न जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करणारच आहोत. पोलिसांना आमची एवढीच विनंती आहे किंवा आग्रह आहे की पोलीस विभाग हा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि लोकांचं संरक्षण करण्यासाठी आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनला गेल्यानंतर कोणाही व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की मला इथे न्याय मिळेल. जर अनेक वर्ष, महिने, दिवस लोक चकरा मारतायत आणि त्यांची जर तक्रारबद्दल काही चौकशी केली जात नसेल, शोध घेतला जात नसेल, तर हे अतिशय अमानवीय आणि दुर्दैवी आहे. त्यामुळे आम्ही आवाहन करतो, नागरिकांनाही आवाहन करतो की आपण जागे राहिल्याशिवाय आपले संवैधानिक अधिकार आपल्याला मिळू शकत नाही. आणि आज ज्या मुली बेपत्ता होतात, मुलींचा गैरवापर केला जातो, त्यांच्यावर अत्याचार होतो, त्यांना पळून दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी जबरदस्तीने त्यांना विकलं वगैरे जाण्याचे पण प्रकार घडत असतात, हे आपल्याला अनेक गोष्टी माहिती आहे. तर ह्या संदर्भात सर्वांनी, नागरिकांनी सुद्धा आता जागा होणे गरजेचे आहे आणि आम्हाला सर्वांना सहकार्य करावा. या विविध संघटनांचे जे लोक या चळवळी मोहिमेमध्ये सहभागी आहे त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि यापुढेही ही मोहीम अतिशय गतीने आम्ही चालू ठेवू आणि पोलिसांनी जर त्याच्यामध्ये थोडीशी कुचराई केली तर त्यांच्या विरोधात सुद्धा आंदोलन करायला आम्ही कचरणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जिंदाबाद.